गोष्टी घराकडील लेखक व्यंकटेश माडगूळकर. उर्वरित भाग दोन. आमचा पाव. पावातल्या वनस्पती आठवताना मला कितीतरी नावे आठवतात. जाड हिरव्या पानांचे लहान पिवळसर फुले येणारे दगडीच्या पाल्याचे झाड पावात विपुल होते. माझ्या भिवईवर झालेली जखम हा दगडीचा पाला भरून बरी झाली आहे. काडेचिराईत ही वनस्पतीही पावात होती. आमच्या घरात कुणीही तापाने आजारी पडले की काडीचिराईतीचा कडू काढा त्याला द्यावा लागे. गंधवेल, चांदवेल ही वनस्पतीही वर्षातून कधीमधी उपयोगी पडे. जनावरांना साप चावला म्हणजे गंधवेल, चांदवेलीच्या पानांचा रस त्याला पाजीत असत. जनावरांच्या दुसऱ्याही कित्येक रोगांना ही औषधी उपयोगी पडे. ॲस्प्रोप्रमाणे जनावरांच्या बाबतीत शेतकरी ती उपयोगात आणीत. याशिवाय काळमाशीचा गड्डा, आणखी एक प्रकारचा मोठा गड्डाही पावात मिळत असे. यांचे उपयोग कोणत्या आजारावर करीत हे मला आता आठवत नाही. याशिवाय औषधी उपयोगी नसलेल्याही काही वनस्पती होत्या. लहान फुग्यांप्रमाणे दिसणारी फुले येणाऱ्या उन्हाळ्या पावात बारा महिने दिसत. आतील बी वाळल्यावर उन्हाळीचा फुगा खुळखुळ्यासारखा वाजे. याशिवाय इचका ही फार होता. इचक्याला मारणे कठीण असते. उपटून कुठेही टाकला तरी तो पडल्या जागी जीव धरतो. या त्याच्या चिवटपणामुळे गावातील टग्यांची उपमा त्याला नेहमी मिळे. गावात टग्या आणि रानात इचका तुडवून मारावा तेव्हा मरतो अशी म्हण आहे. इचका उपटल्यावर तो इकडे तिकडे न टाकता पायवाटेवर टाकतात म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्या गुरामाणसांच्या पायाखाली तुडवला जाऊन तो मरतो. ज्वारीला खाणारा टाळफुलही पावात पुष्कळ होता. या सगळ्याच वनस्पतींचे काही विशिष्ट वास होते, ते मला सांगता येणार नाहीत. पण हे वास पावापासून दूर केले तर हा पाव पाव राहणार नाही. रोहिणी पडल्यावर पावात लावगड होई. लवकरच बाजरी ज्वारीचे पीक गुडघ्या मांड्यांपर्यंत येई. करडई, भुईमूग, तीळ असली गळीताचे धान्ये, हरभरा, चवळी, मूग असली कडधान्ये उगवत. ती घाट्याला, शेंगेला येईपर्यंत वास्तविक रानात पोरांना जाण्याचे कारण नसे, परंतु मी जात असे. ज्वारीच्या पानांवर साखर पडे, ती ओरबाडून खाण्याकडे माझे लक्ष असे. खरे तर ही साखर म्हणजे एक प्रकारचा रोग असतो म्हणे. परंतु या रोगाची माझ्या जिभेवर साखर होई आणि या गोष्टीला इतकी वर्षे झाली तरी अद्याप मी धडधाकट आहे. तेव्हा त्या रोगाचा काही परिणाम माझ्यावर झाला आहे असेही कुणाला म्हणता येणार नाही. मुगाला शेंगा आल्या, हरभऱ्याला घाटे धरले म्हणजे तर पावातून पायच निघत नसे. खरे तर तेव्हा पाव खंडाने दिल्यामुळे त्याची मालकी दुसऱ्याकडे होती, परंतु हे माझ्या हिशेबीही नसे. एकदा तर मी कवळाभर भुईमुगाचे वेल उपटून ते आपट्याच्या झाडाखाली रामोशांच्या पोरांसह खातो आहे हे बघून त्या वाण्याने माझ्या कानसुलात भडकावली आणि सगळे वेल आपल्या ताब्यात घेऊन मला पावाबाहेर हाकलून लावले. या प्रसंगानंतर माझ्या वडिलांनी खंडाने पाव देणे बंद केले आणि बटईची पद्धत सुरू केली.
पुढे वडिलांची नोकरी संपली आणि आम्ही गावात येऊ येऊन राहू लागलो. वर्षाकाठी बटईचे धान्य येई. शेंगांच्या दिवसात शेंगा, हुरड्याच्या दिवसात हुरडा खाण्यासाठी मी पावात हक्काने जाऊ लागलो. दरवर्षी बटईचे धान्य घरी आले की त्या सुपाभर धान्याकडे बघून वडील माझ्या भावाला म्हणत, भालूपंत गड्या, पाव घरी केला पाहिजे. बटईचे हे एवढे धान्य कुणाच्या नाकाला लावायचे? ते खरं आहे दादा, पण आपल्या उसाभर करणार कोण? का, आम्ही आता दुसरं काय करायचं? तुम्हाला ते कसं निभणार? रानाच्या खस्ता थोड्या आहेत का? एकदा खस्ता खायच्या म्हटलं म्हणजे खातो माणूस. तुम्ही पुढच्या वर्षी आपली वाण्याला नोटीस द्या, पाव घरी करू. हे बोलणे दर पाडव्याअगोदर होई आणि पुन्हा पेरणी झाली की वाण्याचीच टिप्पण पावात येई. असे काही वर्ष घडले आणि मग एकदा सर्वांचा विचार एक होऊन पाव घरी राहिला. शेतकामाला एक गडी ठेवून आम्ही जमीन घरीच कसू लागलो. याचा उपयोग इतकाच झाला की सूपभर धान्य येत होते ते चार सूप झाले. अहो, दुष्काळी मुलखातल्या जिराई रानात येऊन येऊन किती येणार? प्रत्येक वर्षी धान्य कमी आले ही ओरड. बागाईत नसल्यामुळे कांदा, मुळा असल्या माळव्याची पडणारी वाण गावातील इतर सगळ्या कुलकर्ण्यांना आहे आणि आपल्यालाच बागाईत नाही ही उणीव, या गोष्टी उत्तरोत्तर फार डाचू लागल्या. आणि माझे वडील पुन्हा म्हणू लागले, पावात एक डबरं पाडलं पाहिजे. डबरे पाडण्याची कल्पना सर्वांनाच आवडे. पण पाणी आहे का दादा? ओगळीच्या अलीकडं पाणी आहे. कशावरून? आपला अंदाज जमिनीच्या पोटात शिरून कोणी पाहत नाही, परंतु आडाख्यानं समजतं. मग माझी आईही या बोलण्यात सामील होई. पूर्वीची आठवण येऊन ती म्हणे, मागं एकवार बाबांनी आड घेऊन बघितला होता, पण पाणी काही लागलं नाही. त्यावर पुन्हा कधी त्यांनी प्रयत्न केला नाही. माझे आजोबा हा फार खटपटी माणूस होता. त्याने पावाची जमीन जिराईत का राहू दिली हे कोडे होते. आईच्या त्या आठवणीने ते थोडेसे सुटे. वडील म्हणत, हो, आड घेऊन पाहिला होता खरा, पण तो आपट्याच्या पूर्वेस खोल जागा आहे ना तिथं. आपण ओगळीच्या थोडं अलीकडे पाहायचं. किती बरं खर्च येईल? दादा विचारी चेहरा करून उत्तर देत, तरी पाचशेएक रुपये सोडावे लागतील. तेवढे एकदा सोडले की मग मात्र खुशाल बसून खावं. आणि बसून खाण्याच्या केवळ कल्पनेनेच दादांचा चेहरा समाधानी दिसू लागे. आई पुन्हा विचारी, पाचशे लागतील का? हा आकडा जास्त वाटून हे लोक विहीर करण्याचा नादच सोडून देतील असे वाटून दादा लगबगीने सावरून घेत. हा आपला माझा अंदाज. खरं तर आपले रामोशी शंभर रुपयास एक पुरुष या भावानं कंत्राट घेतात. मला नाही वाटत तिथं लांब पाणी असेल. अहो, अडीच ते तीन पुरुष खांदा की, लागलच पाणी. यावर भालबा म्हणत, म्हणजे तीनशे रुपये उभे केले पाहिजेत. साहजिकच त्यांच्या त्या म्हणण्यावरून पैसे उभे करणे किती कठीण आहे ते कळत असे. आई म्हणे, कर बाबा तेवढे, बागाईत रान असल्याशिवाय काही खरं नाही.
आणि मग बागाईत रान असले म्हणजे कसे फायदे होतात ते ती पटवून देत असे. तिचे बोलणे ऐकून आमच्या डोळ्यांपुढे एक नवे नंदनवनच उभे राही. केवळ तीनशे रुपये खर्च केले तर आपण अगदी वैभवाच्या शिखरावर जाऊन पोहोचू अशी आमची खात्री होत असे. प्रत्येक वर्षातून काही वेळा हा संवाद होई. बजेटे आखली जात, कंत्राटे घेणाऱ्या रामोशांशी बोलणी होत, चार सहा जाणती माणसे बरोबर घेऊन विहीर जिथे पाडायची त्या जागेची पाहणीही होई. विसारादाखल रामोशांच्या हातावर रुपया ठेवला जाई. इतके सगळे होणे हे काही तसे अवघड नव्हते. अवघड होती पुढचीच गोष्ट आणि तिथेच तर नेमके घोडे पेंड खाई. तीनशे रुपये उभे करणे काही जमत नसे. डबरे पाडण्याचा विचार दरवर्षी पुढेच ढकलला जात असे. अशी काही वर्षं गेली आणि पुढे एका वर्षी सरकारी तगाई मिळाली. पावात विहीर सुरू झाली. सुरू झाली म्हणजे खांदच सुरू झाली. मग मात्र माझ्या जोडीने दादाही पावात राहू लागले. जेवणाखाण्यापुरतेच आम्ही घराकडे जात असू. एरवी रामोशांचा टिकावा चाललेल्या असत आणि रख्ख उन्हात तळत आम्ही दोघे बापलेक डबऱ्याच्या काठाशी बसलेले असू. खाणीसाठी होते त्या गड्यात एक यल्लाप्पा महार होता. त्याला काही आम्ही उन्हात बसणे बरे वाटत नसे. एखाद्या वेळी असा संवाद होई, दाजी, अजी छत्रीबित्री तरी घेऊन यावं, ऊन मायंदाळ लागतंया. मग तू बरा छत्री न घेता खाणतो आहेस? यावर यल्लाप्पा टिकाव खाली टेकवून ताठ उभी राही आणि वर तोंड करून हसे. कायतरी बोलणं तुमचं. छत्री घेऊन कुणी कंदी पिरमितीत खाणलं असतं का? काय हरकत आहे? ऊन लागतं तर छत्री घ्यावी. चेष्टा राहू द्या, पर खरंच उन्हात बसू नका. तुम्हासनी नाही सोसायचं. बघू कसं सोसत नाही ते. शेवटी यल्लाप्पाने आपल्या मनानेच व्हंडीच्या काही पेंढ्या जमविल्या आणि डबऱ्याच्या काठाशी एक लहानशीच कोप तयार केली. या लहानशा कोपेत बसून आम्ही काम बघत असू. पिण्याच्या पाण्याची एक कासंडी घरूनच आणलेली असे. दादांनी तंबाखूची पिशवी आणलेली असे. दिवस माळवायात जाईपर्यंत आम्ही त्या कोपेत असू. मग लोक डबऱ्यातून वर येत, घाम पुसत आणि टिकाव, फावडे घेऊन उघड्या अंगानेच गावाकडे चालू लागत. त्यांच्या मागोमाग पाण्याची मोकळी कासंडी डोक्यावर घेऊन मी आणि धोतराचा खोचा घालून दादा परत फिरत असू. वाटली तेवढी विहिरीची खांदच सरळ नव्हती हे पुढे ध्यानात आले. दुसऱ्या पुरुषापासून काळा पाषाण लागला. सुरुंग लावावे लागले. कधी दारूसाठी तर कधी वातीसाठी काम अडून राहू लागले. फार वेळ लागला. पाषाण फोडफोड फोडला तरी पाण्याचा जिवंत झरा लागला नाही आणि विहिरीचे काम पुरे होण्याअगोदरच दादा मरून गेले.
मध्यंतरी माझा आणि पावाचा संबंध जवळजवळ तीन वर्षे आला नाही. विहिरीला पाणी लागले की नाही हेही मला कळले नाही. ती आशा नाहीशीच झाली होती. पावातले डबरे हे एक धान्य साठविण्यासाठी उपयोगात येईल असे पेव होईल यापेक्षा त्याचा जास्त काही उपयोग होणार नाही असे ठरूनच गेले होते. परंतु तीनेक वर्षांच्या कालावधीनंतर मी जेव्हा पुन्हा पावात उभा राहिलो तेव्हा खरोखरीच आमच्या कल्पनेतले नंदनवन तेथे साकार झालेले मला दिसले. विहिरीच्या जवळ पाच खणांची एक सुरेख झोपडी तयार झाली होती. झोपडीला लागून छोटीशी बाग होती. पांढऱ्या, गुलाबी रंगांचे गुलाब फुलले होते. मांडवावर चढलेली जाई फुलांनी गजबजलेली होती. बटमोगरा, जास्वंदी, रातराणी, मधुमालती, कण्हेर, निशिगंध असली या गावात सर्वस्वी विलायती अशी फुलझाडे तिथे बघून मला स्वप्नात असल्यासारखे वाटू लागले. पण हे स्वप्न नव्हते, ते सत्यच होते. झोपडीच्या पुढे घेरदार अशी गुलमोहोराची तरणी झाडे होती. विहिरीच्या काठावर धावेवरही तशी होती. गावापासून विहिरीपर्यंत जोमात आलेला जोंधळा दिसत होता. तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या होत्या. विहिरीपासून पुढे हिरवीगार खपली होती. पेरूची, चिकूची झाडे होती. पावाचे रूपच पालटून गेले होते. हातात तांब्या घेतल्यावाचून कोणी पावाकडे फिरकायचे नाही तिथे आता लोकांची वर्दळ होती. लोक येऊन अंगणात टाकलेल्या वेताच्या खुर्च्यांवर मजेने बसत होते. आतल्या बैठकीवर गादीतख्त्याला टेकून पान-तंबाखू खात मजेत होते. घर सोडून तात्यांनी आपला मुक्काम पावातच टाकला होता. आयुष्याच्या अखेरीस ते वडिलार्जित रानात येऊन राहिले होते. संध्याकाळी पावात कंदील लागत होता. झोपडीसमोर दावणीला बांधलेले पुष्ट बैल हिरवे गवत खाऊन तृप्तीचे सुस्कारे सोडीत होते. रात्रभर कुत्रे जागता पहारा देत होते. गडी माणसे झोपत होती. वैरणीच्या गंजी, धान्याची पोती इथे तिथे दिसत होती. पावात लक्ष्मीच आली होती. मी तात्यांना म्हटले, तात्या, अहो विहिरीला पाणी नाही काय म्हणता? हे काय पाण्याशिवाय झालं आहे? यापेक्षा आणखी काय असायचं? तात्या समाधानाने विडी ओढत म्हणाले, पाणी आहे, पण थोडकं. विहीर सुकाळी म्हणायची. उन्हाळ्यात एवढं पाणी पुरणार नाही. पण ईश्वरकृपेवरून पुढील तीन साले सुकाळच राहिला आणि पाव चांगला भरभराटीला आला. ती गुलमोहराची झाडे चांगली मोठी झाली आणि तांबड्याभडक मोहराने फुलून जाऊ लागली. लोक सांगू लागले, मास्तर, तुमचा पत्रा लांबनं वळखू येते. ही गुलालावाणी असलेली झाडं तर पार बलवडीच्या टेकापासनं दिसत्यात. उसासारखे अपूर्वाईचे पीक पावात आले. काही पेरावे ते विलक्षण जोमाने येऊ लागले. तात्या कौतुकाने म्हणू लागले, च्यामारी, या पावात माणूस पेरलं तरी उगवेल हां. पावातल्या विहिरीत पारव्यांची जोडपी येऊन राहिली. हलके हलके त्यांना लेकरेबाळे झाली. ही उमदी पाखरे झोपडीसमोरच्या अंगणात प्रिया धारण करीत. सकाळच्या वेळी त्यांच्या घुमण्याचा आवाज विहिरीतून वर येई. रामोशांच्या पोरांचा या पाखरावर फार डोळा होता.
त्याचे एक वेगळे चांगले कोरड्यास होणार होते, पण रात्रीच्या वेळी विहिरीवर जाळे टाकून ते पारवे पकडण्याची त्यांची काही हिंमत होत नव्हती. मी जाताच त्यांच्यापैकी एक जणाने म्हटले, "बया आणलीय का मालक? " बया म्हणजे दुनळी बंदूक. मी म्हणालो, "आणली आहे. का? काही शिकार आहे का? " तेव्हा तो विहिरीकडे हात फेकून म्हणाला, "मोठी काय नाही खरं, पण आपल्या हिरीत पारवं हायत, त्यांच्याकडं बघा की. " मी मान हलवून गंभीरपणे म्हटले, "ती पाखरं मारायची नाहीत. आपल्या घरी आलेले ते पाहुणे आहेत. " यावर तो फार चरकला, पण बोलताना बोलला, "गोष्ट खरी हाय मालक. " पिकाच्या नादानं आता नाना तऱ्हेची पाखरे पावात येत होती. चिमण्या, साळुंक्या, लावऱ्या, चित्तूर, पकुरड्या आणि कांड्या-करकोच्या येत होते. या पाखरांच्या आवाजाने रान कसे भरून जाई. आणखी एक पोरे चाळवणी नावाचे पाखरू असते. रानात ते तुरतुरत असले की माणूस जवळ येईपर्यंत उठत नाही असे वाटते. याचे काही दुखवले आहे किंवा अद्याप हे पोर आहे त्यामुळे हे उडू शकत नाही ही भावना इतकी दृढ होते की पोरे हात पसरून त्याला धरू पाहतात आणि मग मात्र ते पाखरू तुरतुरत जरासे दूर जाते. उडत नाही, फक्त जरा दूर जाते. पोरे पुन्हा मागे लागतात. परत पहिलाच प्रकार होतो. हे ठाऊक असूनही त्या पाखरामागे लागण्याचा वेडा विचार मी करीत असे. माणसाच्या आयुष्यात जसे चढ-उतार असतात तसे जमिनीच्याही असतात का? माणसाच्या आयुष्यात दहाएक वर्षांचा काळ भरभराटीचा असतो. जे काही कमावले जाते ते या काळातच, असे म्हणतात. पावाच्या बाबतीतही असे झाले आहे. पाव भरभराटीत होता. याच काळात आम्ही दुसरी एक नऊ एकर जमीन घेतली. हीही जमीन काळी करंद होती, पण तिच्यातही विहीर नव्हती. देवाचे नाव घेऊन तिथेही आम्ही कुदळ मारली आणि आश्चर्याची गोष्ट ही की लगेच पाणी लागले. सुरेख, गोड पाणी लागले. जमिनीच्या पोटातून उन्मळून येणाऱ्या या पाण्याचा जोर इतका होता की अडीच पुरुषानंतर खांदत बंद करावी लागली. ही विहीर पावातल्या विहिरीपेक्षा दुप्पट-तिप्पट मोठी होती. जिवंत पाणी लागल्यामुळे हुरूप येऊन आम्ही खूप पैसा खर्च केला आणि ती झकास बांधून काढली. लोक म्हणू लागले, इतकं चांगलं भांडं पाच-पंचवीस खेड्यात नाही. आणि मग दुसरी बायको केल्यावर पहिलीची जशी हयगय होते तशी पावाच्या जमिनीची हयगय सुरू झाली. तिच्यात पाणी नाही ही गोष्ट वरचेवर उच्चारली जाऊ लागली. खपली, ऊस असली पिके पावाऐवजी नव्या मळ्यात होऊ लागली. पावात जिराईत रानाप्रमाणे केवळ जोंधळाच पेरला जाऊ लागला. हलके हलके बैलांची वस्ती नव्या मळ्यात होऊ लागली. गुरेढोरे तिथेच राहू लागली. गडी माणसे तिथेच रमू लागली. मोटेचे दोन सरंजाम ठेवण्यापेक्षा हाच तिकडे हलवावा असा विचार होऊन मोट, नाडा, सोंदूर, चाकही पावातून हलविले गेले. विहीर बोडकी दिसू लागली. हंगामातून फक्त दोन वेळाच पावात मोट चालू लागली. रानाची शोभा असे माळवे ते पावात मुळीच होईनासे झाले. वस्ती उठल्यामुळे माणसेही दिसेनाशी झाली. नव्या मळ्याचे लाड सुरू झाले. वांझोटी आणि लेकूरवाळी यामध्ये फरक केला जावा तसा फरक केला जाऊ लागला.
ठेवणीची वस्त्रे, ठेवणीचे दागिने तिला केले. एवढेच नव्हे तर पहिलीच्या अंगावरचे उतरून दुसरीच्या अंगावर चढविले गेले. हयगयीमुळे दुर्लक्षी गेल्यामुळे एक वाळू लागली आणि तितकीच दुसरी बहरू लागली. धड जिराईत नाही, बागाईत नाही असली काही चमत्कारिक कळा पावाला आली. उन्हाळ्यात सगळे भकास दिसू लागले. विहिरीतले रांजणभर पाणी शेवाळाने हिरवेगार झाले. बेडक्या मरू लागल्या आणि पारवे खिन्नपणे खुंकारू लागले. फक्त आमचे म्हातारे तात्या मात्र त्या वडिलार्जित जमिनीतून हलले नाहीत. एकाकी अशा या पावाला तात्या सोबत देऊ लागले. नवा मळा त्यांनी कधी मुद्दाम जाऊन पाहिला नाही. पावातली झोपडी सोडली नाही. अजूनही ते अवघड पायऱ्या उतरून विहिरीत आंघोळ करीत होते. घराकडून आलेले जेवण झोपडीत बसून खात होते. दिवसभर इकडचे धोंडे तिकडे टाक, तिकडची माती इकडे टाक असले काम करीत होते. रात्री दिवा लावीत होते आणि हरिपाठ म्हणत होते. भरीस भर म्हणून पुढे पावसाने ओळीने दोन वर्ष ओढ दिली आणि सगळे वाळवणच झाले. गुलाबाची, मोगऱ्याची झाडे वाळून गेली. चिकूचे, पेरूचे खराटे झाले. काही काही राहिले नाही. परवा तात्या इकडे आले आणि त्यांनी सांगितले, गेल्या पावसात वारा शिरला आणि झोपडीचा अख्खा पत्रा उडून गेला. आता नुसत्या तीन भिंती राहिल्यात. बैल बांधून मुळ्या हलल्या का काय कोण जाणे, पण तो झोपडीपुढचा मोठा गुलमोहोर वठून गेलाय. काही राहिलं नाही पावात. मला आता पावात जायला नको वाटतं. धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.